जय शिवराय सर्वांना. मित्रांनो, आज आपल्यासाठी खूपच सुंदर आणि खूपच मोठा 3 BHKचा फ्लॅट आम्ही घेऊन आलो आहोत, जो लोकेटेड असणार आहे चेंबूर मुंबई या ठिकाणी. मित्रांनो, लोकेशन हे खूपच सुंदर आणि प्राईम असणार आहे. हे चेंबूर रेल्वे स्टेशन आणि चेंबूर मोनो रेल्वेपासून अगदी चालत 5 मिनिटाच्या अंतरावर आपल्याला येणार आहे. शिवाय जैन मंदिर फक्त 2 मिनिटांच्या चालत अंतरावर आहे, तर 2 मिनिटाच्याच अंतरावर गार्डन, मॉल्स, हॉस्पिटल हे देखील असणार आहे. मित्रांनो, घाटकोपर आणि BKC म्हणजेच बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स हे आपल्या प्रोजेक्टपासून फक्त 10 मिनिटाच्या ड्राईव्ह डिस्टन्सवर आपल्याला येणार आहे. मित्रांनो, एकदम प्राईम कनेक्टिव्हिटी आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. शिवाय शाळा, market, college, mall, bank, hospital इत्यादी आवश्यक अत्यावश्यक सेवा देखील अगदी 2 ते 3 मिनिटांच्या चालत अंतरावर आपल्याला मिळणार आहे. हो मित्रांनो, फक्त 2 ते 3 मिनिटाच्या चालत अंतरावर. यात मित्रांनो, जवळजवळ 1150 चौरस फुटांचा कार्पेट एरिया आपल्याला मिळणार आहे या 3 BHKच्या फ्लॅटसाठी. आपल्याला हा फ्लॅट सातव्या मजल्यावर या टॉवरमध्ये येणार असून या फ्लॅटला एकूण दोन कार पार्किंग देखील मिळणार आहेत. त्याचबरोबर जिम्नॅशियम, पार्क, तीन branded high speed lift, CCTV surveillance, 24 तास सिक्युरिटी सेवा इत्यादी अमेनिटीज देखील आपल्याला यामध्ये मिळणार आहेत. रेडी टू मूव्ह इन असा या 3 BHK फ्लॅटची किंमत 4 करोड ही मालकाने ठेवलेली आहे. तर मित्रांनो, साईट व्हिजिटसाठी आणि अधिक माहिती जाणून घेण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आपण आम्हाला संपर्क साधू शकता आणि आपल्या आवडीचा हा फ्लॅट चेंबूर मुंबईसारख्या प्राईम लोकेशनमध्ये विकत घेऊ शकता. तर मित्रांनो, या फ्लॅटची किंमत पुन्हा एकदा सांगतो, 4 करोड रुपये ठेवलेली आहे, जी थोडीफार नेगोशिएबल असणार आहे या ready to move in 3 BHK फ्लॅटची. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आपण आम्हाला संपर्क साधा. धन्यवाद.